सांगलीत आरटीओ ऑफिसजवळ एकावर चाकू हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला कबुतराची पेटी जिम समोर ठेवल्याचे रागात तिघांनी केलाय. या प्रकरणी जखमी आलोक तानाजी लोंढे वय 20 राहणार आरटीओ ऑफिसजवळ चिंतामणी नगर झोपडपट्टी सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सुरेश अंकुश भोसले, दीपक अंकुश भोसले आणि विशाल सुरेश भोसले सर्व राहणार आरटीओ ऑफिसजवळ चिंतामणी नगर झोपडपट्टी सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे आरटीओ ऑफिसजवळ चिंतामणी नगर झोपडपट्टी येथे राहण्यास आहेत. 7 जुलै रोजी रात्री 9 वाजता फिर्यादी यांनी कबुतराची पेटी जिमसमोर का ठेवली याचाच राग मनात धरून संशयित सुरेश भोसले यांनी फिर्यादी शिवीगाळ करून त्याच्याजवळ असलेल्या चाकूसारख्या हत्याराने फिर्यादीच्या डोक्यात पाठीमागे वार केलाय. तर सुरेश याचा भाऊ संशयित दीपक भोसले यांनी फिर्यादीस शिवीगाळ करून लाथेने मारहाण केले. तसेच विशाल भोसले यांनी फिर्यादी शिवीगाळ केले असे फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी तिघांवरती मंगळवारी 8 जुलै रोजी दुपारी 3:15 वाजता गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून 2 साक्षीदार तपासलेत, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.